Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व 24 न्यूज. गोंदी, एकच ध्यास, मुलांचा विकास या आधारावर श्रीकृष्ण इंग्लिश स्कूल गोंदी येथे 25/10/2022 रोजी पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या पालक मेळाव्याप्रसंगी मोठ्या संख्येने पालक उपस्थित होते व प्रमुख उपस्थिती म्हणून गोंदी गावच्या सरपंच सौ सुनीताई गव्हाणे उपस्थित होत्या. त्याचबरोबर प्रमुख अतिथी कुमारी आकांक्षा रणजनकर याही उपस्थित होत्या. पालकांशी संवाद साधण्यात आला व राजू नरवडे, किशोर दाभाडे सर पालक यांनी आपले मनोगतही व्यक्त केले. श्रीकृष्ण इंग्लिश स्कूलचे संस्थापक अध्यक्ष किशोर सोळंके सर यांनी उपस्थित मान्यवरांचे व सर्व पालकांचे मनस्वी आभार मानले. जालना जिल्हा प्रतिनिधी संतोष कांबळे. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.